श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या Journy With Shital Gunjal या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा. आता 12 दिवसाचा सप्ताह आहे, रुटीनच झालेलं आहे. आवरायचं आणि हरिपाठाला जायचं, कीर्तनाला जायचं. घरचे म्हणतात की दुसरं काही जर वावरातलं काम सांगितलं तर रोज काही एवढ्या लवकर आवरत नाही, पण हरिपाठाला जायचं म्हणलं, कीर्तनाला जायचं म्हणलं की लगेच आवरतं. सप्त्यामुळं आमचे तर मांजरीचे पिल्लं लई येतात, कुत्र्याचे पण पिल्लं येतात. आता पोरांनी एक मांजरीचं पिल्लू धरलं होतं.
असं तसं नाही, तसं असं.
हा, तसं नाही, असं वर धर तिथे धर मान. हा दिदी, तू धर बरोबर धरी तिथे जाम धर फक्त. हा, कसलंय मांजरचं नाही, मग कसलं पिल्लू आहे का वाघाचं आहे काय ते? कीर्तन ऐकायला कोणी पण आलं की त्यांच्या घरी मांजरीचे पिल्लं असते, कुत्र्याचे पिल्लं असते, ते सोडायला घेऊन येतात आणि घरजवळच आहे, त्याच्यामुळे मग पिल्लं मांजरं सोडले तर ते लगेच घरी येतात. आता हे एक पिल्लू आलं होतं मांजराचं, पोरं म्हणायचे हे वाघाचंच पिल्लू आहे. ते पुढं चाललं की मागं मग पळत येतं आमच्या. हरिपाठाला गेले होते. वर्षातून एकदा हरिपाठाला जायचं, त्यामुळे मग टाळाचा आणि माझा काय मेळ बसत नाही आहे. म्हटलं टाळाच्या नादी लागलं तर 12 दिवसाचा सप्ताह पण निघून जाईन आणि टाळ पण वाजवता येणार नाही, त्यामुळे ठेवून दिले. हरिपाठामध्ये पावली खेळतात, त्याच्यामुळे मग म्हटलं मला येते न पावली खेळता, गरबा चांगल्या प्रकारे खेळते. म्हटलं पावली जरी किती खेळणारी असली आणि हरिपाठाला जाणारी असली, माझ्या पुढे ती फिकीच आहे. रोज संध्याकाळचं जेवण मंदिरातच होतं आणि सकाळचं पण घाई राहते, काही पण असं नवीन पदार्थ बनवता येत नाही. म्हटलं नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काहीतरी पदार्थ बनवू आपण, त्यामुळे ब्रेड आणले होते. आणि मग संध्याकाळचं तर काय बनत नाही, मग सकाळचंच म्हटलं आता सँडविच बनवू. जास्त दिवस झाले होते बनवले पण नव्हते सँडविच. सँडविचचे जे भांडं आहे ते माझ्या सासूबाईंनी मुंबईला राहायला होते तेव्हाच घेतलं होतं. गावाला आल्यावर जास्त करून करणं नाही होत, ब्रेड पण आणणं बाजारावरून होत नाही आणि ज्यावेळेस ध्यानात येईल त्यावेळेस ब्रेड नसतं, इतर काही साहित्य नसतं. आम्हाला पहिल्यापासूनच सवय लागलेली आहे, आम्ही जे वडापावला बटाट्याचं भरीत बनवतो तेच हे भरीत ह्या ब्रेडमध्ये भरतो आणि तळण्याच्या ऐवजी भाजून खातो. जास्त करून तेलकट पण मग जास्त जात नाही शरीरामध्ये. आणि वडापाव सारखाच बाहेर गेलं तरी कुठं खायला भेटतो. गावाला आलो आहे तसं काही सँडविच कुठं विकत भेटलंच नाही खायला.
त्यामुळे मग कधीमधी घरीच बनवतो आम्ही. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.